हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बघणार आहोत नाश्ता. नाश्ता काय करायचा काय करायचा विचार केला तर जराशी कोथिंबीर होती. आता मुंबईला काय आपल्याकडे भरपूर काही साधनं असतात, काही ना काहीतरी आपण करू शकतो. इथे काहीच नव्हतं. जराशी कोथिंबीर होती, त्या सगळे पीठ आपले जे होते माझ्याकडे ते टाकले आणि त्याचे थेपले आपले जसे मेथीचे थेपले बनवतो ना तसे थेपले बनवले, पण खूप छान झालेत. <laughs> एवढे छान झाले ना, मस्त झाले. आज तीच रेसिपी खास तुम्हाला मी तुमच्यासाठी ठेवणार आहे. तर बघा, तुम्हाला आवडली ती रेसिपी तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. हे बघा, आपले गरमागरम थेपले तयार झाले. हे बघा कसे झाले, करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. कोथिंबीरच्या पराठ्यासाठी आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतले. एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं नावाला ज्वारीचं पीठ घेणार आहे, म्हणजे एक वाटीपेक्षा पण निम्मा भाग. आपण एक वाटी गव्हाचं पीठ, त्याच्यापेक्षाही कमी, म्हणजे तुम्ही बघाल तर पाव वाटी पण नाही आपण तो घेतला ज्वारीचं पीठ, त्याच्यापेक्षाही आता ज्वारीच्या पिठापेक्षाही थोडंसं आपण हे बघा एवढंच घेतलं आहे मी चण्याचं पीठ. ज्वारीचं पीठ घेतलं तेवढंच आपण तांदळाचं पीठ घेणार आहे. फक्त आपण एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं, बाकी थो सगळं थोडं थोडं घेतलेलं आहे. आपले सगळे पीठ झाले, मिक्स झाले. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, आलं लसूणची पेस्ट थोडीशी, थोडंसं लाल तिखट आपलं. तुमच्याकडे जर ओवा वगैरे असेल तर तेही टाका तुम्ही. मी बोलते माझी गावी आहे त्यामुळे माझ्याकडे ऑप्शन नाही आहे काय, पण कधी कधी आपल्याला काहीतरी खावं असं वाटतं ना, म्हणून करायचं. नाश्त्याला एका टायमाला होतं. आणि ही जी आपली कोथिंबीर टाकलेली आहे, वा कापली बारीक आहे बारीक, ती टाकायची. कोथिंबीर अशी भरपूर टाकायची त्याच्यामध्ये. एक चमचा मी धनिया पावडर घेतली, चवी पडतोय मीठ घेऊया.
जर जास्त दिवस आपल्याला ठेवायचं असेल तर दही नाही टाकायचं, आणि जर आपल्याला लगेच खायचं असेल, म्हणजे आता केलं पी पीठ भिजवलं आणि लगेच करून खाल्लं तर दही टाकलं तरी चालतं. तर मला हे आजला नको आहेत, मला हे उद्याला पाहिजेत, म्हणून मी दही नाही टाकत आहे. आता हे पूर्ण तुम्हाला तूप घ्या नाही तर तेल घ्या, असं व्यवस्थित टाकून आपण पीठ मळून घेऊया. आता मी एक चमचा तूप घेतलेलं आहे याच्यामध्ये. तर हे पूर्ण आपण एकत्र करून भिजवून घेऊया व्यवस्थित. पाण्याचा थोडा थोडा पाणी घेऊ, आधी कोथिंबीर आणि हे एक साथ मिक्स करून घ्यायचं. ते व्यवस्थित मिक्स झालं का नंतर पाणी घेऊन थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं. मी पीठ मळल्यावर तुम्हाला परत भेटते. आता आपलं ते पीठ पाण्यामध्ये तुपामध्ये मळून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता थोडंसं आपण तेल टाकणार, त्याला व्यवस्थित मळून घेऊया. आता आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. नाही तर असं डब्यात ठेवून झाकण लावून थोडा वेळ बाहेर ठेवायचं, नंतर आपण फ्रीजमध्ये ठेवूया. कसं वाटतं बघा, कोथिंबीर दिसते ना सगळीकडे. जर तुम्हाला याच्यात वाटलं अजून तिखटपणा पाहिजे तर बारीक मिरची कापून ही टाकू शकता त्याच्यामध्ये. आपण पीठ भिजवलेलं बघा, पीठ मस्त आलेलं आहे याचं. कोथिंबीरचे थालीपीठ, थालीपीठ बोलते, थेपले बोला किंवा तुम्हाला काय बोला बोलायचं ते बोला, पण मी तर थेपलेच बोलते. मेथीचे थेपले तसेच हे पण आपले थेपलेच आहेत. तर आता हे आपण एक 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 करून लाटून घ्यायचं. तुम्हाला जसा गोळा मोठा पाहिजे असेल तर मोठा घ्या, छोटा पाहिजे असेल तर छोटा घ्या. शक्यतो मी छोटाच करते म्हणून मी माझ्या पद्धतीनेच तुम्हाला दाखवते. आता हे आपण लाटून घेऊया आधी. आता आपल्याला व्यवस्थित लाटून झालेलं आहे. आता आपण हे शेकवायला घेऊया. गॅस अगदी मीडियम ह्याच्यावरतीच ठेवायचं. तेल पाहिजे असेल तर तेल लावा, तूप पाहिजे असेल तर तूप लावा, काहीही लावा तुम्ही. कारण मी याच्यामध्ये भरपूर तेल तूप घेतला होता आपलं भिजवताना, पण मी आता तेलच लावते. व्यवस्थित दाबून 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 करायचं. दह्याबरोबर खा तुम्ही, तुमच्याकडे सॉस असेल तर सॉसबरोबर खा, जसं जमेल. वासही छान सुटलेला याचा. जसं आपलं मेथीचं बनतं ना तसंच बनवायचं. काहीतरी वेगळं नाश्त्याला पाय लागतं ना पाहिजे.
मेथीचे कडवट होतात म्हणून त्याच्यामध्ये आपण थोडीशी साखर टाकतो, त्याच्यामध्ये काही कडवटपणा येत नाही. आपला शेकवून झालेला आहे व्यवस्थित. असेच आपण एक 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 काढून घेऊया.